नमस्कार, आपण पाहत आहात Abhijat Marathi. महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जा, अर्थात महाराष्ट्र शासन यांची एक स्वायत्त संस्था आहे महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण. मित्रांनो, याची एक खूप मोठी जाहिरात निघलेली आहे. तब्बल 18 पदे प्रकल्प कार्यकारी अधिकारी गट क चे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. प्रकल्प अधिकारी पदे 22 या ठिकाणी गट क संवर्गातील पदे, गट ब संवर्गातील मित्रांनो 18 पदे आणि गट क संवर्गातील 22 पदे आणि लेखापालची 2 पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत. पात्र उमेदवाराकडून महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरण महाऊर्जेच्या या www.mahaurjamaharashtra.gov.in या संकेतस्थळावर देण्यात आलेली आहे. ही जाहिरात आपण नक्कीच थोड्याच वेळात त्या ठिकाणी आपल्या अभिजात मराठीला पाहणार आहोत. तत्पूर्वी हा एक अपडेट आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. ही अपडेट मित्रांनो सरळ सेवा भरतीसाठी असणार आहे. याची पात्रता काय असणार आहे, कोणते उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरू शकणार आहेत, ही आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. 29/10/2025 ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी होण्याचा दिनांक या ठिकाणी आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक आहे मित्रांनो 18/11/2025, वेळ 11:59 मिनिटापर्यंत ही भरण्यात येणार आहेत. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक या ठिकाणी 18/11/2025 असणार आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या आधी 7 दिवस असणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारची ही जाहिरात महासंचालक महाऊर्जा पुणे महाराष्ट्र राज्य ओम प्रकाश बकोरिया यांच्या स्वाक्षरीत या ठिकाणी आपण पाहिली आहे. धन्यवाद.